नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem या मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षक या मालिकेच्या निर्मात्यांना आता जाब विचारताना दिसत आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो काव्या पार्थ, नंदिनी आणि जीवासमोर रम्याचं कौतुक करत असते. स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते असं ती म्हणते. तेव्हा जीवा तिला उत्तर देतो. तो म्हणतो की आपल्या प्रेमासाठी वाट बघायलाही हिंमत लागते. तर नंदिनी म्हणते की आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात धरायलाही हिंमत लागते. तेव्हा काव्या भडकते आणि म्हणते की जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती आयुष्यभर मन मारून जोडते असे म्हणते आणि जीवाला बरोबर ना असेही विचारते. ते बघून नंदिनी आणि पार्थला तर मोठा धक्काच बसतो. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षकांनी आता या मालिकेच्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना जाब विचारला आहे. या मालिकेत काय हा वेडेपणा लावला आहे? हाय टाइम त्या जीवाला बोलतं करा आता, त्याचं सायलेंट मोड आता बस झालं. एक काहीतरी धड इकडे किंवा तिकडे तरी फिक्स करा. काव्याचं तर बोलायलाच नको, तोंडाचा पट्टा नको त्या ठिकाणी चालू, हवं तिथं बोलायचं असेल तिथे गप्प. कंटाळा आला आहे आता ही मालिका पाहण्यात. एकदाचं त्यांचं प्रेम प्रकरण उघडं करा आणि बंद करा हा तुमचा ड्रामा. काव्याची रोजची ती कटकट बोर होते आता, वेगळं काहीतरी दाखवा. अशा कमेंट्स अनेकांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.